जय श्रीराम. जय श्रीराम.
आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या प्रयत्नाने 22 तारखेला जानेवारीच्या जे प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला, त्या सोहळ्यानंतर प्रतिदिनी 4 ते 5 लाख लोकांना, भाविकांना दर्शन होतं. त्यातले आम्ही लाभार्थी आहोत. त्या रायगडमधून आपले हजारोच्या संख्येने लोक जात आहेत आणि खरोखर सर्व समाजातील घटक याचा लाभ घेत आहेत आणि फार मोठी आपल्याला एक सुवर्ण संधी आहे. जणू आपली एक गुढी उभारल्यासारखा आम्हाला एक आनंद होतोय आणि हा दिवस आणि हे जे वैभव आहे हे ना भूतो ना भविष्य अशा प्रकारचं आहे. हे सर्व श्रेय देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांना आम्ही देतो. जय श्रीराम.